नमस्कार, Vividha Recipesमध्ये आपणा सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण कांजी वडा हा प्रकार बघणार आहोत, खास होळीसाठी. कांजी वडा हा पदार्थ होळीच्या सुमारास केला जातो. याचं कारण असं की यावेळी थंडीचा सीझन संपत आलेला असतो आणि हवामानातील उष्णता वाढायला लागलेली असते. या हवामान बदलाशी आपल्या शरीराला योग्य प्रकारे जुळवून घ्यायला ही कांजी मदत करते. इतरही सणांना हा प्रकार केला जातो, कारण हा चविष्ट असून पाचक देखील असतो. उत्तरेकडील प्रत्येक भागात कांजीमधील घटक पदार्थ थोडेफार बदलतात. आपण पंजाबी कांजी वडा बनवणार आहोत. उत्तरेकडे काळी गाजरं मिळतात, ज्यात खूप व्हिटॅमिन्स असतात, खूप पौष्टिक असतात ती गाजरं. त्याचा वापर कांजी बनवण्यासाठी केला जातो. आपण त्याऐवजी बीटचा वापर केलेला आहे. चला तर आपण कांजी वडा बनवायला आता सुरुवात करूयात. त्यासाठी प्रथम आपण कांजी बनवणार आहोत. कांजीसाठी जे मसाले लागतात ते आपण प्रथम भाजून त्याची पावडर करून ठेवणार आहोत. एक चमचा ओवा आहे. त्यानंतर मोहरीची डाळ जी आपण लोणच्यासाठी वापरतो ती आहे दोन चमचे. काळी मिरी एक पंधरा वीस घेतलेली आहेत. कमी तिखट हवं असेल तर कमी करायची आहेत. आणि जिरे अर्धा चमचा आहेत. त्यानंतर सुकलेल्या लाल मिरच्या देखील घेतलेल्या आहेत, तीन आहेत या. आता हे सगळं मंद आचेवर छान भाजून घ्यायचं आहे, जास्त काळपट होऊ द्यायचं नाही आहे. भाजून थंड करायचं आहे आणि त्यानंतर ते मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे हा मसाला वाटल्यानंतर तयार झालेला आहे पावडर. आता यातच आपण मीठ घालून ठेवूयात, म्हणजे आपल्याला कांजीत वेगळं मीठ घालायला नको. आता हे रेडी झालेलं आहे. त्यानंतर आपण एक बीट घेणार आहोत. स्वच्छ धुवून घेतलेलं आहे बीट, साल काढायचं आहे याचं आणि छोटे छोटे तुकडे करायचे आहेत आणि बाजूला ठेवायचं आहे. त्यानंतर एक मोठी काचेची बरणी घ्यायची आहे. काचेचीच घ्यायची आहे, प्लॅस्टिकची घ्यायची नाही आहे. काचेची बरणी नसेल तर काचेचा बाऊल घ्या मोठा, ज्याला बांधून ठेवता येईल असं. यात आपण उकळून थंड केलेलं पाणी भरत आहोत, कारण हे आपल्याला फर्मेंटेशनसाठी ठेवायचं आहे. खराब होऊ नये म्हणून आपण ते उकळून घेतलेलं आहे. उकळून कोमट असलं तरीही चालेल, तेव्हा ते बरणीत भरायचं आहे. त्यानंतर आपण त्यात बीट घातलेलं आहे, बारीक तुकडे केलेले. बीट घातल्यानंतर आपण हा मसाला आणि मीठ त्यात घातलेलं आहे. यात मोहरीचं तेल देखील घालतात काही ठिकाणी, परंतु आपल्याकडे मोहरीचं तेल महाराष्ट्रात जास्त खात नाहीत किंवा त्याचा वास बऱ्याच जणांना आवडत नाही, म्हणून मी यात ते घातलं नाही आहे. तेलाचं काम मोहरीसुद्धा करेल. आपण मोहरीची डाळ जी घातलेली आहे ती पुरेशी आहे. आता हे चांगलं ढवळून घ्यायचं आहे. अजून एक दोन गोष्टी यात घालायच्या आहेत. हे आंबवूनच प्यायलं जातं. तीन दिवस लागतात हे तयार व्हायला. उन्हात ठेवायचं आहे तीन दिवस. हे काळं मीठ आहे, शेंदेलोण ज्याला म्हणतात ते.
त्याने छान चव येते. त्यानंतर आपण हिंग घालणार आहोत. हे सगळं पाचक असल्यामुळे यात हिंगाचं फार महत्त्व आहे, त्यामुळे हिंग थोडा जास्त घालायचा आहे. अर्धा चमचा असा हिंग घातलेला आहे. आता परत चांगलं ढवळायचं आहे आणि एका पातळ कपड्याने बांधून ठेवायचं आहे वरनं. हे बघा, मलमलच्या किंवा कॉटनच्या कपड्याने वरनं बांधून उन्हात तीन दिवस ठेवायचं आहे. सकाळी ठेवायचं आणि चार पाच वाजता परत घरात आणायचं. अशा प्रकारे हे आपण तीन दिवस ठेवल्यानंतर, उन्हात ठेवल्यानंतर ते तयार होणार आहे पिण्यासाठी, म्हणजेच वापरण्यासाठी. तेव्हा त्यात पाचक आणि पौष्टिक तत्व तयार होतील. आता आपण वडे बघूयात. एक मोठी वाटी ही मूग डाळ मी भिजवली होती चार तासांसाठी. स्वच्छ धुवून ती काढलेली आहे पाण्यातनं. आणि अर्धी वाटी उडीद डाळ भिजवली होती, ही देखील चार तासांसाठी भिजवली होती. या आता एकत्र करून आपण काही जिन्नस त्यात घालून वाटणार आहोत. तुम्ही जर Vividha Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर लाईक शेअर करा आणि कॉमेंट करून मला जरूर कळवा रेसिपी कशी झाली ते. आता या दोन्ही डाळी आपण एकत्र करून घेत आहोत. यात पाणी घालायचं नाही आहे, वाटताना पातळ होऊ द्यायचं नाही आहे. अगदी थोडं गरजेपुरतं पाणी घाला, पण जास्त पातळ झाले तर त्याचे वडे तळले जाणार नाहीत, म्हणून पाणी अगदी कमीत कमी घालायचं आहे, गरजेपुरतं. आता हे अर्धा चमचा जिरे टाकलेले आहेत आपण, काळी मिरी आहेत एक पाच सहा, त्यानंतर मीठ आहे चवीप्रमाणे. आता हिरव्या मिरच्या आणि आलं याचे आपण तुकडे करून घेऊयात बारीक. मिरच्यांचे देठ काढून टाकले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे सगळं. तुकडे केल्याने पटकन वाटून होतं. आलं देखील घातलेलं आहे. आता हे मिक्सरवर बारीक वाटून घ्यायचं आहे आपण एकत्र सगळं. आणि त्यानंतर या वाटणातलं अर्ध आपण काढून हाताने फेटणार आहोत. हे सगळ्या डाळींचं वाटण आहे, दोन्ही डाळी आणि जे आपण त्यात टाकलं आलं, मिरची, जिरे, काळी मिरी, ते त्या वाटणातलं आपण अर्ध इथे काढून घेऊयात. अर्ध अशासाठी काढायचं की ते हाताने फेटायचं आहे, एका वेळी सगळं फेटलं जाणार नाही, म्हणून आपण अर्ध अर्ध फेटूयात. असं जरा एक पाच मिनिट तुम्ही हाताने असं असं करून फेटलं की खूप हलके वडे होतात. याच मिश्रणाचे तुम्ही दहीवडे देखील करू शकता. असं फेटल्यानंतर दहीवडेसुद्धा खूप हलके होतील.
हे बघा, आणि हे फेटल्यानंतर तयार झाल्याची टेस्ट आहे. आपण एका वाटीत पाणी घेणार आहोत. हे बघा, आता हे छान फेटून झालेलं आहे. या वाटीत पाणी घेतलं आहे, त्यात थोडं पीठ वरून सोडून बघायचं आहे. ते जर बुडालं नाही, वरती तरंगलं की आपलं फेटून व्यवस्थित तयार झालेलं आहे. हे बघा, वरती तरंगतं आहे. परत एकदा बघूयात. हे बघा, टाकलेलं पीठ वरती तरंगतं आहे, म्हणजे आपलं व्यवस्थित फेटून तयार झालेलं आहे. आता वडे तळायला घेण्यापूर्वी एका मोठ्या भांड्यात आपण उकळतं पाणी ओतून घेतलेलं आहे. हे अशासाठी की तळलेले वडे आपण लगेच यात टाकणार आहोत, परंतु नुसत्या पाण्यात नाही टाकायचे. त्यात मीठ, थोडं मीठ एक चमचाभर आणि पाव ते अर्धा चमचा हिंग टाकायचा आहे. आता वडे तळले की ते गरम असतानाच डायरेक्ट आपण या गरम पाण्यात घालणार आहोत आणि एक दोन मिनिट ठेवून कसे काढायचे मी दाखवते. आता इकडे आपण कढईत ठेवली होती तापायला, तेल तापतंय चांगलं, त्यात हे वडे असे चमच्याने गोल गोल छोटे छोटे सोडायचे आहेत. खूप मोठे वडे करायचे नाही आहेत दही वड्यांसारखे, अशा प्रकारे छोटे छोटे वडे सोडायचे आहेत आणि नंतर मीडियम फ्लेमवर आपण ते तळून घ्यायचे आहेत. मोठ्या फ्लेमवर पटकन तळून होतात पण आतमधनं कच्चे राहतात, म्हणून आपण सुरुवातीला तेल तापू द्यायचं आहे चांगलं, तेव्हा गॅस मोठा ठेवायचा आहे, परंतु एकदा वडे तळायला सोडल्यानंतर गॅस मीडियम करायचा आहे. आता तळलेले वडे काढून या गरम पाण्यात आपण टाकलेले आहेत. हे बघा, पाण्यात आपण मीठ आणि हिंग टाकलेलं असल्यामुळे त्याला आणखी छान टेस्ट येते. असे पिळून आपण ते बाजूला काढायचे आहेत. आता हे आपलं पाणी तीन दिवसानंतर तयार झालेलं आहे. कांजी कांजी तयार झाली आहे. आता छान वास येतो त्याचा तयार झाल्यानंतर. हे बघा, अशा प्रकारे रंगसुद्धा छान आलेला आहे. टेस्टी लागते अगदी ती. आता सर्व करताना आपण ती खालून ढवळून घेणार आहोत. आतले बीटचे तुकडेसुद्धा खूप छान लागतात चवीला. तीन दिवसानंतर बीटचे तुकडेसुद्धा सर्व करायचे आहेत. एका बाउलमध्ये काढली आहे आपण कांजी आणि त्यावर आपण पाण्यातनं पिळून काढलेले वडे जे आहेत ते घालणार आहोत. आणि सजावटीसाठी तुम्ही वरनं खारी बुंदी घालू शकता. मी फक्त पुदिन्याची पानं लावलेली आहेत सजावटीसाठी. ही डिश तुम्ही नक्की करून बघा आणि मला कॉमेंट करून नक्की कळवा कशी झाली ते.